तर या ठिकाणी आपण ही थेट दृश्य सध्या भीमा कोरेगाव इथून पाहतोय. आज शौर्य दिन असल्याच्या पार्श्वभूमीवर आज भीमा कोरेगाव इथं मोठ्या संख्येनं नागरिक जमा झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक, तर 207वा शौर्य दिन या पार्श्वभूमीवरती आज भीमा कोरेगाव या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर 207वा शौर्य दिन असल्या कारणानं या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी या संपूर्ण परिसरात आज मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित असल्याची थेट दृश्य आपण सध्या भीमा कोरेगाव या ठिकाणी पाहतोय. तर भीमा कोरेगाव या ठिकाणी जी लढाई झाली होती त्याच पार्श्वभूमीवर हा शौर्य दिन साजरा केला जातो, मानला जातो आणि त्याच पार्श्वभूमीवर भीमा कोरेगाव इथं भीमसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हातात घेऊन या ठिकाणी या बलिदानाला अभिवादन करण्यासाठी भीमसैनिक मोठ्या संख्येनं भीमा कोरेगाव या ठिकाणी दाखल झालेत. तर थेट दृश्य आपण सध्या भीमा कोरेगाव या ठिकाणाहून पाहतोय. तर दलित यांना अभिवादन करण्यासाठी हा शौर्य दिन साजरा केला जातो आणि त्याच पार्श्वभूमीवर भीमा कोरेगाव या ठिकाणी भीमसैनिक मोठ्या संख्येनं दाखल झालेत. तर भीमा कोरेगाव या ठिकाणी जी लढाई झाली होती त्या ठिकाणी जे हुतात्मे होते त्यांना अभिवादन करण्यासाठी हा शौर्य दिन मानला जातो आणि याच शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज भीमसैनिकांनी भीमा कोरेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर यावेळी या ठिकाणी फुलांची मोठ्या प्रमाणात आरास देखील या ठिकाणी करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. 207वा शौर्य दिन आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आपले प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, आज भीमा कोरेगाव या ठिकाणी भीमसैनिकांनी मोठी गर्दी केली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच, दरवर्षी 1 जानेवारीला देशभरातून भीमसैनिक हे भीमा कोरेगावमध्ये दाखल होत असतात आणि जे आपल्या देशासाठी, राज्यासाठी ज्यांनी बलिदान दिलेले आहे त्यांना एक अभिवादन करण्यासाठी देशभरातून लोक इथं दाखल होत असतात. यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त संपूर्ण पुणे शहरामध्ये लावण्यात येत असतो आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणची वाहतूक देखील बंद वळवण्यात येत असते. लाखो भीमसैनिक आजच्या दिवशी म्हणजे खरं तर ती 31 डिसेंबर हे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी लोक घराबाहेर पडत असतात, परंतु भीमसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये अभिवादन करण्यासाठी पुण्याच्या भीमा कोरेगावला येत असतात.
नक्कीच, त्यामुळे आज हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी भीमसैनिक या ठिकाणी दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा इथं भीमा नदीच्या काठावर 1 जानेवारी 1818ला दुसरे बाजीराव पेशवे आणि इंग्रजांमध्ये युद्ध झालं आणि या युद्धामध्ये जे हुतात्मे होते, ज्यांनी आपले प्राण गमावले, त्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी भीमा कोरेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीमसैनिक दाखल झालेत. तर शौर्य दिनानिमित्त ऐतिहासिक